जीवनामध्ये शायनिंग मारायचीच असेल तर अशी शायनिंग मारा. आधी लगीन कोंढाण्याचं, नंतर माझ्या रायबाचं बोलणाऱ्या तानाजी मालुसरेंसारखी शायनिंग मारा. अरे 7 मावळे घेऊन पन्हाळा काबीज करणाऱ्या कोंडाजी बाबांसारखी शायनिंग मारा. राजा जोपर्यंत तुम्ही विशाळगडावर पोहोचत नाही ना राजा, तोपर्यंत या खिंडीतून एकाही गरीबाला पुढे येऊ देणार नाही. अशी शायनिंग आपल्या जीवनामध्ये मारा. पण आजकालचे आपली पोर बापाच्या पैशावर गाडी घेतात आणि आपल्याच कॉलेजला जाता गेल्याच्या नंतर पोरीच्या समोरून गाडी फिरवतात. झुमकावाली, वा बघा बघा, 40 वर्षाचं तप आलं तप. झुमकावाली पोरं, हरिपाठ नाही म्हणता आला त्याला, झुमकावाली म्हणलं ते. कुठं गेलं ते झुमकावालं? कुठं गेलं? नदीवर गेलं. कुठं? नदीवर. कुठं गेलं? नदीवर गेलं. आजकाल सगळ्या लोकांना मुलगी नको, कोण पाहिजे? सगळ्या लोकांना मुलगी पाहिजे का? मुलगी पाहिजे का? मुलगी बोला ना, मुलगी पाहिजे का? कोण पाहिजे? मुलगा पाहिजे. कोण पाहिजे? कारण लोकांना खात्री आहे मुलगाच दारू पिऊन आपल्याला आपटू शकतो. लोकांना मुलगी नको, मुलगा पाहिजे. विठ्ठल. आपल्या पोरांच्या सगळ्याच्या सगळं जीवन शायनिंग मारण्यामध्ये चाललं. आजकाल आपल्या पोरांचा आदर्श सुद्धा माऊली महाराज बदलला. आपला आदर्श कोण? सलमान खान आपला आदर्श, शाहरुख खान आपला आदर्श, बाहुबली आपला आदर्श, पुष्पा झुकेगा नाही साला. हा आमचा काय झाला आजकाल? आदर्श झाला. काय झाला? आदर्श झाला. अरे आपल्या जीवनातला हा आदर्श नाहीच आहे, पण आपण या लोकांना आदर्श मानलंच का? काय कारण आहे यांना आपण आदर्श मानायचं? ही माणसं पिक्चर मध्ये एका एका बुक्कीत मारतात म्हणून काय आहे? आपला आदर्श आहे. पण हा जीवनातला आपला आदर्श नाही. आपल्या जीवनातली आत्मप्रतिमा बदलून टाका, आपल्या जीवनातला आदर्श बदलून टाका. आपल्या जीवनातला आदर्श शाहरुख खान नाही, सलमान खान नाही, बाहुबली नाही, पुष्पा नाही. अरे आपल्या जीवनातला आदर्श हे आलमगीर औरंगजेब आमच्या देहाचे तुकडे तुकडे केले तरी चालतील, पण हा हिंदू धर्म सोडणार नाही बोलणारे छत्रपती संभाजी महाराज हे आमच्या जीवनातला आदर्श असले पाहिजेत रे. हे आमच्या जीवनातला आदर्श असले पाहिजे. तुम्हाला वाक्य कळत नाही का? कीर्तनात बसल्यावर वाक्य कळाल्यानंतर तरी टाळी वाजवा जा. एकदा मी असंच म्हणलं, आजी टाळी वाजवा, आजी टाळी वाजवा. कीर्तन झाल्यावर म्हातारी म्हणली, महाराज मी टाळी वाजवणारच नाही. कीर्तन झालं म्हातारीच मेली. म्हणून सांगतो, कीर्तनात बसवायल्याच्या नंतर टाळ्या वाजवायला कुसरपणा करू नका. विठ्ठल.
हा आपल्या जीवनातला आदर्श नसला पाहिजे. अरे, आज 9 वर्ष संभाजी महाराजांचं वय होतं. किती वर्ष? 9 वर्ष संभाजी महाराजांचं वय होतं महाराज. आज आपल्या 9 वर्षाच्या गाभऱ्याला काहीच कळत नाही. मोबाईल याच्या व्यतिरिक्त आपल्या पोरांना दुसरं काही कळत नाही. पण 350 वर्ष मागे आपल्या पूर्वजांचा इतिहास पहा. 9 वर्ष वय होतं संभाजी महाराजांचं. संभाजी महाराजांना आग्र्यामध्ये घेऊन गेले होते. आग्र्यामध्ये गेल्याच्या नंतर शिवछत्रपती शिवाजी महाराजांना आलमगीर औरंगजेबाने नजर कैदेत ठेवलं. नजर कैदेत ठेवल्याच्या नंतर शिवछत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्यामध्ये कुठेही फिरण्याची परवानगी नव्हती. पण मात्र 9 वर्षाच्या संभाजी महाराजांना संपूर्ण आग्रा फिरण्याची परवानगी होती. पण तेव्हा शिवछत्रपती संभाजी महाराज फक्त काय आग्र्याची मिठाई खात फिरले का? संभाजी महाराज आग्रा बघत फिरले नाहीत. अरे, हे 9 वर्षाचे संभाजी महाराज आग्र्याच्या ज्या ज्या रस्त्यानं जात होते ना, तो तो प्रत्येक रस्ता आपल्या नजरेमध्ये कैद करत होते. आणि रात्री आबासाहेबांच्या जवळ आल्याच्या नंतर शिवछत्रपती शिवाजी महाराजांना सांगत होते, आबासाहेब, तुम्ही या रस्त्यानं निघालात ना, तुम्ही एवढ्या वेळामध्ये आग्र्याच्या बाहेर पडाल. आबासाहेब, तुम्ही या रस्त्यानं गेल्याच्या नंतर तुम्हाला थोडीशी गर्दी लागेल, तुम्हाला या रस्त्यानं गेल्याच्या नंतर वेळ लागणार आहे, तुम्हाला या गुप्त रस्त्यानं गेल्याच्या नंतर तुम्ही एवढ्या वेळात आग्रा सोडून बाहेर पडणार आहेत. लक्षपूर्वक ऐका, शिवछत्रपती शिवाजी महाराज आग्र्यामधून आलमगीर औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन सही सलामत स्वराज्यात परतले असतील ना, त्याच्या पाठीमागे सगळ्यात मोठा मोलाचा वाटा जर कोणाचा असेल तर तो 9 वर्षाच्या संभाजी महाराजांचा आहे महाराज. संभाजी महाराजांचा. ते संस्कार आज आम्ही आमच्या मुलाला दिले पाहिजे. तो आदर्श आज आम्ही आमच्या अंतःकरणामध्ये पुन्हा जागृत केला पाहिजे. तो आदर्श पुन्हा ते छत्रपती संभाजी महाराज या मातीत जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलाच्या अंतःकरणामध्ये जागृत झाले पाहिजे. तो आदर्श आज खऱ्या अर्थानं आमचा आहे. झुणकावाला पोरं हा आदर्श आमचा नाहीये. जगायचंच असेल तर वाघासारखं जगा, जगायचं असेल तर वाघासारखं जगा. कीर्तनाला आलेले तरुण पोरं, ही गोष्ट ध्यानात ठेवा. घरी गेल्याच्या नंतर तुमच्या बापाला कडकडून मिठी मारा. तरुण मुलीनो, तुमच्या बापाला कडकडून मिठी मारा आणि तुमच्या बापाला सांगा, बाबा.